जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU exam update या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयाची माहिती घेणार आहोत. जे विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 2025-26च्या MCom part first आणि सेकंड इयरमध्ये आहे, त्या विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून परीक्षेच्या पॅटर्नमध्ये थोडक्यात बदल करण्यात आलेला आहे. गुणाची विभागणी बदल करण्यात आलेला आहे. हा महत्त्वपूर्ण बदल कोणता? 30-70 का 40-60चा पॅटर्न कुणाला राहील? 15-35 आणि 20-30चा पॅटर्न कुणासाठी असणार आहे? क्वेश्चन पेपर फॉर्मॅटमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. इंटरनल आणि एक्सटर्नल इव्हॅल्युएशन मार्क्स डिस्ट्रीब्युशनमध्ये थोडक्यात बदल आहे. म्हणजेच अंतर्गत मूल्यमापन आणि विद्यापीठ स्तरावर जी काही विद्यापीठाची परीक्षा घेतली जाणार आहे त्यामध्ये थोडक्यात बदल करण्यात आला आहे. पण कोणता पॅटर्न कुणासाठी आहे ते आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ निश्चित बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. बघा, शैक्षणिक वर्ष 2025-26 ला जे विद्यार्थी MCom part first semester फर्स्टला रेग्युलर आहे, काय आहे, रेग्युलर विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी आता 2025 पॅटर्न म्हणून येणार आहे. यासाठी ज्या सब्जेक्टला 4 क्रेडिट आहे त्यांच्यासाठी परीक्षेचा टाइम कालावधी 3 तासाचा आहे. परीक्षेसाठी एकूण 100 मार्क असतील. त्यामध्ये इंटरनल असेसमेंट तुमचं 40 मार्काचं होईल, तर युनिव्हर्सिटी एक्झाम तुमची 60 मार्कांची कंडक्ट केली जाणार आहे. पासिंगसाठी तुम्हाला टोटल 40 मार्क लागतील, त्यापैकी इंटरनलला 40 पैकी 16 मार्क लागतील, तर युनिव्हर्सिटी एक्झामला 60 पैकी 24 मार्क तुम्हाला लागणार आहेत. तसेच ज्या सब्जेक्टला तुम्हाला 2 क्रेडिट आहे तर त्याची विद्यापीठाची परीक्षा तुमची 2 तासाची होणार आहे. या 2 क्रेडिटसाठी तुम्हाला एकूण 50 मार्क असतात. त्यामध्ये इंटरनल इव्हॅल्युएशन 20 मार्काचं होईल, तर युनिव्हर्सिटी एक्झाम 30 मार्कांची घेतली जाणार आहे. पासिंगसाठी तुम्हाला एकूण 50 पैकी 20 मार्क लागतील. त्यामध्ये इंटरनलला 20 पैकी 8 मार्क तुम्हाला किमान पडणं अपेक्षित आहे, तर युनिव्हर्सिटी एक्झामला 30 पैकी किमान 12 मार्क पडणं अपेक्षित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा pattern MCom part first semester first regular किंवा फ्रेश असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे, त्यांना 2025चा पॅटर्न असणार आहे. आता जे विद्यार्थी MCom part सेकंडला आहे किंवा ऑलरेडी पास आउट आहे, पण त्यांचा जर का semester first, second, third, fourth त्यांच्यातला कोणता बॅकलॉग असेल आणि जे विद्यार्थी MCom part second semester 3 ला आहे ते रेग्युलर विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी 2023चा पॅटर्न असणार आहे. ओके, तर त्याकरता तुम्हाला ज्या विषयाला 4 क्रेडिट आहे तर त्यांची विद्यापीठाची परीक्षा 3 तासाची होणार आहे. तर तुम्हाला परीक्षेसाठी एकूण 100 मार्क असतात, त्यामध्ये इंटरनल 30 मार्कांचा राहील, तर युनिव्हर्सिटी एक्झाम तुमची 70 मार्कांची राहणार आहे. तर जे विद्यार्थ्यांना 4 क्रेडिट आहे तर त्यांना पासिंगसाठी 100 पैकी 40 मार्क लागतात. तर यापैकी तुम्हाला 30 पैकी किमान 12 मार्क लागतील. तर युनिव्हर्सिटी एक्झामला 70 पैकी किमान 28 मार्काला पासिंग आहे. हा पॅटर्न कोणासाठी आहे की जे विद्यार्थी आता सेकंड इयरला आहे बट ज्यांचा सेमिस्टर फर्स्ट बॅकलॉग आहे, सेमिस्टर सेकंड बॅकलॉग आहे, सेमिस्टर 3 रेग्युलर किंवा बॅकलॉग आहे आणि सेमिस्टर 4 बॅकलॉग आहे, या विद्यार्थ्यांसाठी हा 30-70 आणि ज्याला आपण 15-35चा पॅटर्न लागू होणार आहे. यामध्ये ज्या सब्जेक्टला 2 क्रेडिट आहे त्यांना परीक्षेसाठी 2 तासाचा टाइम अवधी आहे. तर टोटल मार्क्स 50 असतील. इंटरनल मार्कांची परीक्षा 15 मार्कांची असेल तर युनिव्हर्सिटीची परीक्षा 35 मार्काची असणार आहे. पासिंगसाठी तुम्हाला किमान 20 मार्क पडणं अपेक्षित आहे. तर त्यामध्ये 15 पैकी किमान तुम्हाला 6 मार्क पडले पाहिजे. तर युनिव्हर्सिटी एक्झाम जी काही 35 मार्काची घेतली जाईल त्यासाठी 14 मार्क तुम्हाला पडणं अपेक्षित आहे. तर कोणता पॅटर्न कोणासाठी आहे हा तुम्हाला निश्चित कळला असेल. 40-60 आणि 20-30चा जो काही पॅटर्न आहे, ओके, 40-60 आणि 20-30चा पॅटर्न हा MCom part first semester first fresh student 2025-26च्या batch पासून त्याच्या पुढे असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तर जे विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 2025-26 ला MCom part सेकंडला आहे, सेमिस्टर 3 ला आहे त्यांच्यासाठी, तसेच जे विद्यार्थी सेमिस्टर फर्स्टचे बॅकलॉग आहे, सेमिस्टर सेकंडचे बॅकलॉग आहे, सेमिस्टर 3चे रेग्युलर किंवा बॅकलॉग आहे आणि सेमिस्टर 4चे बॅकलॉग आहे यांच्यासाठी 15-35 आणि 30-70चा पॅटर्न लागू असणार आहे. सदर बदल हे एक्झाम ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2025 पासून करण्यात आलेले आहे. याची कृपया काळजी घ्या. ज्या परीक्षा आता 4 डिसेंबर पासून पुढे MCom part second semester 3 आणि 4च्या होत आहे, तर MCom part फर्स्टच्या परीक्षा या 11 डिसेंबर पासून पुढे होत आहे, त्यांच्यासाठी हे बदल करून देण्यात आलेले आहे. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पद्धतीने शेवटपर्यंत नक्की बघा. काही आपल्याला अडचण असेल, डाऊट असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही विचारा, अन्यथा आपण आपल्या महाविद्यालयातील परीक्षा अधिकारी, HOD, विभाग प्रमुख त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तसेच विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे की आपण MCom part second semester 3, semester 4, semester 1, semester 2 backlog विद्यार्थ्यांसाठी आपण सर्व विषयांचे क्वेश्चन पेपरचे फॉर्मॅट आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला थोड्या वेळात देणारच आहे. बट आपल्या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला तुम्हाला बघायलाच भेटतील. MCom part फर्स्टसाठी जे काही 40-60 आणि 20-30चा नवीन पॅटर्न आलेला आहे त्याच्या बाबतीत व्हिडिओ करणं चालू आहे. काही व्हिडिओ केलेले आहे, बाकीचे व्हिडिओ लवकरच तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला बघायला भेटतील. काळजीपूर्वक पद्धतीने ज्या त्या विद्यार्थ्यांनी जो तो व्हिडिओ बघा आणि काळजीपूर्वक पद्धतीने अभ्यास करा आणि परीक्षेला सामोरं जा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुणे विद्यापीठाच्या परीक्षेबाबत इत्थंभूत माहिती भेटेल. टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.